श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे वेध भविष्याच्या ह्या आपल्या रॉयल चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला कधी असे वाटते की आपला संघर्ष कधी संपणार? मनामध्ये एकच विचार घर करतो की हे देवा, आता तरी परीक्षा संपणार कधी? पण मित्रांनो, आता काही राशींचे नशीब चमकणार आहे. त्यांच्या नशिबात आता चमत्कार घडून येणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी? 16 डिसेंबर रोजी सूर्य वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीमध्ये शुक्र दैत्य राजयोग तयार होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार वेळोवेळी ग्रह परिवर्तन करत असतात आणि त्यांचा थेट प्रभाव प्रत्येक राशीवर होत असतो. पण वेळोवेळी होणाऱ्या ह्या राशी परिवर्तनामुळे शुभयोग आणि राजयोग तयार होत असतात आणि त्यांचा प्रभाव मानवी जीवनावर होताना दिसतो. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्राला धन, संपत्ती आणि भौतिक सुखाचा कारागृह मानला जातो, तर सूर्याला पिता, मानसन्मान आणि आत्मविश्वासाचा कारागृह मानला जातो. मित्रांनो, सूर्यग्रह हा प्रत्येक महिन्यामध्ये राशी परिवर्तन करत असतो. त्यामुळे कोणत्या ना कोणत्या ग्रहाबरोबर त्याची युती तयार होत असते. जेव्हा हा शुक्र ग्रहाची सूर्याबरोबर युती होते तेव्हाच शुक्र दैत्य राजयोग तयार होतो आणि या शुक्र दैत्य राजयोगामुळेच पुढील राशींच्या नशीब चमकणार आहे. त्यामुळे तुम्हाला भरपूर फायदाही होणार आहे. समजा सोनंच मिळणार आहे, म्हणजेच फक्त फायदा, नफा आणि खूप छान रेकॉर्ड तुम्ही बनवणार आहात. अनेक रेकॉर्ड्स तुम्ही सहज तोडाल, कारण तुमच्या बाजूने खूप काही चांगल्या गोष्टी घडून येणार आहेत. तुमच्या फायद्यासाठी बऱ्याच छान संधीही येणार आहेत. म्हणजे येणारा काळ खूप छान असेल असं म्हणता येईल. आणि काही राशींसाठी हा काळ खूप नशीबवान ठरणार आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नशीबदायक ग्रह म्हणजे त्या राशी कोणत्या आहेत यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम पहिली रास सिंह राशी. सूर्य आणि शुक्र या दोघांच्या युतीच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. सिंह राशीवाल्यांना भौतिक सुखाचीही प्राप्ती होईल. प्रेमसंबंध सुखमय होतील. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. यामुळे व्यवसायात सुरू असणाऱ्या वादविवादांना आता पूर्णविराम मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रातही फायदा होणार आहे. कुटुंबासोबतही तुमचा वेळ चांगला जाईल. कौटुंबिक आनंदही तुम्हाला भेटेल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्याचीच ही वेळ आहे. सिंह राशीवाल्यांचे आरोग्यही चांगले राहील आणि आर्थिक स्थितीही चांगल्या प्रकारे सुधारणार आहे. आता पुढील रास तूळ राशी. माझ्या तूळ राशीच्या मित्रांनो, शुक्र दैत्य राजयोग हा तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या योगामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. तसेच भरपूर पैसेही मिळण्याची शक्यता आहे. आतापर्यंत अपूर्ण राहिलेली कामे मार्गी लागण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे व्यवसायामध्ये असलेले वादविवाद आता संपुष्टात येण्याची ही खरी वेळ. करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला पूर्णपणे फायदा होणार आहे. प्रमोशन होण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक सुख मिळवून कुटुंबामधून एक आनंदाची बातमी तुम्हाला मिळेल आणि हे शुक्र दैत्य राजयोगामुळे तुमचे आरोग्य देखील चांगले राहणार आहे. आर्थिक दृष्टीने आता सगळीकडे चांगले दिवस येणार आहेत. आता तिसरी पुढील रास म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या माझ्या बंधू भगिनींनो, शुक्र दैत्य राजयोग तुमच्यासाठी पूर्णपणे लाभदायी ठरणार आहे. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांच्या सुखसुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. आत्तापर्यंत तुमच्यावर असणारे कर्ज आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळेल, कारण या योगामुळे तुम्हाला आर्थिक मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे. करिअरच्या क्षेत्रामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि सहकार्यांचे पूर्णपणे असे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. त्यातूनच पूर्णपणे लाभच लाभ घडून येईल. नवीन व्यवसायात सुरू असणाऱ्यांची इच्छा आता पूर्ण होणार आहे. नवीन व्यवसायाची संधी मिळणार आहे आणि व्यवसाय करणाऱ्यांना ही त्यांच्या व्यवसायामध्ये पूर्णपणे फायदा होणार आहे. आर्थिक परिस्थितीबद्दल जर बोलायचे झाले तर तुम्हाला शुक्र दैत्य हा राजयोग अत्यंत लाभदायक ठरणार आहे.
मित्रांनो, आतापर्यंत तुमच्याकडून अनावश्यक खर्च होत होता, आता त्या खर्चाला पूर्णविराम लागणार आहे आणि तुमच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची बचतही होणार आहे. कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहणार. तर मित्रांनो, या तीन राशींना पूर्णपणे शुक्र दैत्य राजयोग याचा फायदा होताना दिसणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.